नमस्कार, News 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. महायुती सरकार सर्वच क्षेत्रात फेल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई यांची विरोधकांवर टीका. भंडारा येथे महायुती सरकारविरोधात काँग्रेसचे चिखलफेक आंदोलन. महागाई, बेरोजगारी, पेपरफुटी, महिला सुरक्षा, खते, बी बियाणांचा काळाबाजार, कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली पिळवणूक आदी विषयांवरून महायुती सरकार सर्वच क्षेत्रात फेल झाली असल्याची जोरदार टीका भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई यांनी केली. शुक्रवारला महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई व खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान भाजप सरकारविरोधात नारेबाजी करीत केंद्रातील व राज्यातील सत्ताधारी सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, वरिष्ठ नेते सफी लड्डानी, सुभाष आजबले, माजी आमदार अनिल बावनकर, जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, सभापती मदन रामटेके, स्वाती वाघाये, माजी जिल्हाध्यक्ष सागर गणवीर, महिला काँग्रेस अध्यक्ष जयश्री बोरकर, युवक काँग्रेस अध्यक्ष पवन वंजारी, तालुका अध्यक्ष प्यारेलाल वाघमारे, राजेश हटवार, उत्तम भागळकर, शहर अध्यक्ष प्रशांत देशकर यासह अन्य कार्यकर्ते व पदाधिकारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
करायचं काय? भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, या सरकारचं करायचं काय?
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, मोदी सरकार, मोदी सरकार, महायुती सरकार, देवेंद्र फडणवीस
मुर्दाबाद.